नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्यावा, पंडित टोमके यांचे आवाहन. परभणी येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या जवळ साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती आज दिनांक एक ऑगस्ट रोजी दुपारी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करून साजरी करण्यात आली. यावेळी प्रसार माध्यमाचे प्रतिनिधी यांनी पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष यांची मुलाखत घेतली. त्यावेळी बोलताना टोमके यांनी अण्णाभाऊच्या लेखणीने साहित्यातील पल्ला गाठून जगाच्या नकाशावर ठसा उमटला असून जग बदल घालूनी घाव सांगून गेले मला भीमराव या ओळीची आठवण करून दिली व समाजाने सदरील विचार आत्मसात करून मार्गक्रमण करावे अशी विनंती केली. तसेच केंद्र शासनाने अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी केली. येणाऱ्या पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी महाकवी वामनदादा कर्डक यांची जयंती साजरी करण्याची घोषणा केली. यावेळी सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांचे पुष्पगुच्छ देऊन राहुल वेवाळ पत्रकार यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यावेळी रिपाईचे जिल्हाध्यक्ष नारायण वाघमारे, संदीपान गालफाडे, जिल्हा सचिव सुरेंद्र काळे, पदवीधर शिक्षक आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक गजानन घाटोळ, महेश देशमुख, राम जोशी, वैभव चव्हाण, भरत जाधव, लिंबाजी वावळे, जिल्हा सदस्य निवृत्ती गोदम, शिवाजी कांबळे, काशीनाथ उबाळे, अशोक जोगदंड, बाबुराव वावळे, शांताबाई गायकवाड, पुष्पाबाई भराडे, काशीनाथ टोकवार इत्यादी अनेक जण उपस्थित होते.
अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती साजरी करत असताना सर्वप्रथम भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले या महान क्रांतिकारकांना विनम्र अभिवादन करतो आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं सर्व समाज बांधवांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, या तळागाळातील आपला गोरगरीब समाज शायरीच्या माध्यमातून, सम्रा साहित्याच्या माध्यमातून जगाच्या पातळीवर त्याचा विस्तार करणारे थोर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती साजरी होत आहे. या समाजाने या अण्णाभाऊ साठेचे विचार आत्मसात करून आपलं पुढील वाटचाल करावी. जे की अण्णाभाऊ साठेनं सांगितलेलं आहे की एक वाक्य सांगितलेलं आहे की जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, हे अण्णाभाऊ साठेचं वाक्य आपल्या महाराष्ट्रालाच नव्हे देशालाच, देशासह जगाला तारक आहे आणि तारक असून त्यामुळे आज आपण या परभणीच्या अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ही जयंती साजरी करत आहोत. या जयंती साजरी करत असताना आमच्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे जिल्हाध्यक्ष नारायण वाघमारे, जिल्ह्याचे सरचिटणीस संदीपान गालफाडे, आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शिक्षक आघाडीचे सुरेंद्र काळे, तसेच या जिल्ह्याचे शहराध्यक्ष विजय झोडपे हे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी आमच्यासोबत आहेत आणि त्यांनी या ठिकाणी येऊन आज या अण्णाभाऊ साठेच्या प्रतिमेला अभिवादन केलेलं आहे. अभिवादन करत असतानाच आज आम्ही जे अण्णाभाऊ साठेचं थोर कार्य आहे त्या थोर कार्याचं एक माहिती पत्रक आज आम्ही या ठिकाणी जीवनचरित्र्याचं माहिती पत्रक आम्ही या ठिकाणी पब्लिकला वाटप करीत आहोत. पक्षाच्या वतीनं ते सुद्धा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरे करणार आहोत. आणि हे करत असतानाच बांधवांनो, आज आम्ही अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी करत आहोत. आम्ही अण्णाभाऊ साठे साहित्य सम्राट लोककवी असून यांची जयंती साजरी करत असतानाच उद्या येणाऱ्या पंधरा ऑगस्टला या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ महान कवी वामनदादा कर्डक यांची जयंती सुद्धा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही साजरी करणार आहोत. ही घोषणा आम्ही या ठिकाणी करीत आहोत. आणि या भीम या वामनदादाच्या कर्डकच्या जयंतीला सुद्धा आपण सर्वांनी येऊन पुतळ्यापाशी सभे करण्यासाठी, सर्वांनी साजरी करण्यासाठी यावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.